नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. ज्या मालिकांना चांगला टी आर पी मिळतो त्या मालिका अगदी वर्षानुवर्ष चालत असतात. मात्र ज्या मालिकांचा टी आर पी कमी होतो त्या मालिका अगदी अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेत असतात. अशातच आता कमी टी आर पी अभावी झी मराठीवरील एक लोकप्रिय कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तो कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. मित्रांनो, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम झी मराठीवरील एक लोकप्रिय कार्यक्रम होता. गेली दहा वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. मात्र दोन हजार चोवीसमध्ये या कार्यक्रमाने निरोप घेतला. त्यानंतर नवीन थीम आणि नवीन कलाकारांसह हा कार्यक्रम सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. पण या नव्या हंगामात या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते निलेश साबळे आणि भाऊ कदम नव्हते. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. अखेर कमी टी आर पी अभावी या कार्यक्रमाने काल प्रेक्षकांचा निरोप घेतला. चौदा डिसेंबर रोजी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये या कार्यक्रमाचं तिसरं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने निरोप घेतल्यानंतर तारिणी आणि देवमाणूस या मालिकेंच्या वेळेत बदल झाला आहे. आता हे कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार नव्हे, आता या दोन्ही मालिका दररोज प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. म्हणजे तारिणी ही मालिका दररोज रात्री साडेनऊ वाजता, तर देवमाणूस मधला अध्याय ही मालिका दररोज रात्री दहा वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या नव्या पर्वाने अगदी सहा महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.